नमस्कार, संगीता क्रिएशन्समध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी सोपी पद्धत. आता इथे पहा, साडीचं पॅटर्न थोडं वेगळं आहे, ऑर्गेन्झा साडी आहे. तर अशा साड्यांना फॉल करताना, पिको फॉल करताना बरेच प्रश्न पडतात मैत्रिणींना, म्हणून म्हटलं चला आज आपण या साडीवरती पिको फॉलचा व्हिडिओ बनवावा. तर नेहमीप्रमाणे साडीचं सरळ कटिंग महत्त्वाचं असतं. मग साडी कुठल्याही पॅटर्नची असू देत, सरळ कटिंग होणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी मी आता साडी जमिनीवर सरळ अंथरून घेतलेली आहे आणि एका सरळ लाईनमध्ये कात्री ठेवून साडीचं सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. कात्री हलू द्यायची नाही लाईनमधून आणि कटिंग करायचं आहे. तर आता मी इथं सरळ कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण साडीला पिको करायचा आहे. तर चला पिकोच्या मशीनवरती साडीला पिको करूया. आता इथं ही पिकोची मशीन आहे. ह्या मशीनला मी साडीवरती मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे आणि साडीची सरळ बाजू जी खालच्या बाजूने आहे आणि उलट्या बाजूने साडी वरच्या बाजूने ठेवली आहे. आता मॅचिंग दोरा ओवून घेतल्यानंतर जो मशीनचा नॉब आहे त्या नॉबच्या बरोबर मधोमध जी खाच आहे त्या खाचेमध्ये साडीचा काट घालायचा आहे आणि साडी अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने थोडीशी पुढे खेचायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुढे खेचायची आहे साडी. अशा पद्धतीने जर तुम्ही साडी हलक्या हाताने पुढे खेचून जर पिको केला तर खात्रीने सांगते की साडीचा पिको तुम्ही इथे पाहतच असाल, अगदी अशा पद्धतीने दोरीसारखा पिको येतो, एकदम बारीक नाजूक पिको येतो. आणि जर साडी खेचली नाही तर पिको जाडसर येण्याची शक्यता असते, म्हणून ही टीप लक्षात ठेवा. साडीला जर पिको बारीक हवा असेल तर साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. आता लास्टपर्यंत पिको करत आल्यानंतर मी धागा कट केला नाही, कारण वरच्या बाजूने थोडासा भाग राहतो, साडी आपण नॉबमध्ये ज्यामुळे अडकतो त्यामुळे थोडासा भाग शिल्लक राहतो, त्याला पिको करायचा आणि मग धागा कट करून घ्यायचा, म्हणजे डबल धागा होण्याची टेन्शन राहत नाही. तर आता बॅक साईडनं फॉल जोडताना मार्जिन किती सोडायचं, तर तुम्ही 12 इंचापर्यंत इथं मार्जिन सोडू शकता. तर मी इथे 12 इंच मार्जिन घेतलेलं आहे. हे पहा, आता 12 इंचावरती मी मार्क करते आणि इथून पुढे आपण फॉल लावणार आहोत. तर फॉल लावण्याच्या अगोदर फॉलला धुणे खूप गरजेचं असतं, म्हणजेच फॉल जो आहे तो धुवून आणि प्रेस करून मगच साडीला लावायचा आहे. आता हा जो फॉल आहे मी साडीवर मॅचिंग असा फॉल घेतलेला आहे, याला धुवून प्रेस केलेला आहे. आता बऱ्याच वेळा इथं पहा फॉलला एका बाजूने हातशिलाई आहे आणि एका बाजूला काट आहे. तर अशा वेळेस फॉल अशा पद्धतीने जर आलास तर काठाची जी बाजू आहे ती साडीच्या खालच्या बाजूने घ्यायची आहे आणि हातशिलाईची जी बाजू आहे ती वरच्या बाजूने घ्यायची आहे.
आणि अशा पद्धतीने फॉल साडीला एकदम काठावरती ठेवायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. आता इथं पण सेम प्रोसेस, ज्यावेळेस तुम्ही पिको करताल तर साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे, जास्त खेचायची नाही. जास्त जर खेचली तर फॉलचा जो दोरा असतो तो विरळ होतो आणि फॉल व्यवस्थित लागत नाही, म्हणजे दोऱ्यामध्ये गॅप जास्त पडतो. तर इथे पण हलक्या हाताने साडी पुढे खेचायची आहे. आता इथे पहा, अशी डिझाईन असले की असा इथं तिरका भाग येतो, तर त्यावेळी हा जो तिरका आलेला भाग आहे हा आतमध्ये असा फोल्ड करायचा आणि मग त्यावरती फॉल जॉईन करून घ्यायचा आणि मग पूर्ण साडीला अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करायची. आता ही जी डिझाईन आहे या डिझाईनची जो आकार आहे त्या आकाराच्या बरोबर सेंटरला मी फॉल घेतलेला आहे, म्हणजेच खालच्या बाजूनेही फॉल दिसत नाही आणि फॉलही अगदी व्यवस्थित लागला जातो. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला अगदी व्यवस्थित फॉल जोडून घ्यायचा आहे. फॉल जोडताना अशा पद्धतीने साडी सेट करत करत थोडा थोडा करून फॉल जोडायचा आहे. अगदी सुरुवात केली आणि शेवटपर्यंत असं नाही करायचं, असा केला तर फॉल गोळा होतो. आता बॅक साईडने अर्धा इंच दुमडून घ्यायचं आहे आणि आता इथे पहा साडीला फॉल कसा लागला गेलेला आहे. तर चला आता आपण करणार आहोत हातशिलाई. आता हातशिलाई करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप्स, दोरा जो घ्यायचा आहे तो अखंड घ्यायचा आहे आणि सुई एकदम बारीक हातशिलाईची सुई असेल ती घ्यायची आहे. अखंड दोरा म्हणजे जवळजवळ तुम्ही 2.5 मीटर दोरा घेऊ शकता, कारण 2 मीटर तर फॉलच असतो आणि त्यापेक्षा अर्धा मीटर जास्त दोरा घ्यायचा आहे. आणि मार्जिन वरच्या बाजूने इथे पहा क्वार्टर इंच ठेवायचे आहे आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढी, म्हणजे फक्त दोरा अटकला जाईल एवढाच मार्जिन घ्यायचा आहे आणि साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हे पहा मी इथे हातशिलाई करत आहे. हातशिलाई करताना सुरुवातीला दोरा तुटू नये याची काळजी घ्यायची. सुरुवातीला हा जो आकार आहे उभा त्या आकारावरती आणि वरती गेल्यानंतर आडव्या आकारावरती एक 10-12 इंचापर्यंत दोरा तुटण्याची शक्यता असते, त्याच्या पुढे दोरा तुटत नाही. आता इथे पहा अशा पद्धतीने मी इथे लॉक केलाय दोरा आणि मग पुढच्या बाजूने जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती हातशिलाई करायची आहे आणि दोरा अलगद हाताने पुढे ओढायचा आहे अशा पद्धतीने आणि हात फिरवून घ्यायचा, म्हणजे प्लेन फॉल बसला जातो. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण साडीलाच हातशिलाई करून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आता इथे पहा थोडासा गाठ बसल्यासारखं झालंय, ती गाठ हलक्या हाताने सोडवून घ्यायची आणि अशा पद्धतीने हात फिरवून घ्यायचा आहे हातशिलाईवरती. अशा पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करायची आहे.
तर चला आता शेवटला आल्यानंतर इथे दोऱ्याला गाठ द्यायला विसरायची नाही. 1 2 3 3 तरी तुम्ही इथे गाठ द्यायची आहे, म्हणजेच दोरा निघत नाही. आणि जर तुम्ही इथे गाठ द्यायला विसरला तर हळूहळू दोरा निघतो आणि हळूहळू करून फॉलही निघला जातो. तर चला अशा पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाईसुद्धा करून झालेली आहे. आता पहा तुम्ही इथे पूर्ण साडीची हातशिलाई आणि फॉल किती प्लेन लागला गेलेला आहे. उलट्या बाजूनही मी तुम्हाला साडीचा व्ह्यू दाखवते. तर हे अशा पद्धतीने उलट्या बाजूनही साडीला फॉल अगदी व्यवस्थित प्लेन असा लागला गेलेला आहे. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने साडीला फॉल लावून बघा आणि तुम्हाला जर आवडलं तर कमेंट करून अवश्य सांगा. आणि इथे पहा तिरकं झाला होता भाग, इथे आपण तिरका करून फॉल लावलेला आहे, पण कुठेही इथं तिरकसपणा वाटत नाही. तर अशा पद्धतीने अशा ऑर्गन्झा साडी डिझाईनच्या ज्या साडी असतात त्यांना फॉल कसा लावायचा हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झालाच असेल. तर चला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.